माढा मतदारसंघातील उमेदवारीचा पेच काही सुटता सुटेना. माढा मतदारसंघातील लढतीमध्ये विधानसभा मतदारसंघ निहाय काय स्थिती असू शकते? कुणाचे पाठबळ नेमके कुणाला मिळू शकते? कुणामुळे कुणाच्या अडचणी वाढू शकतात? याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि आपण पाहताय MaxMaharashtra. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये ranjeetsingh naik nimbalkar यांच्या विरोधात abhaysinh jagtap यांनी शरदचंद्रजी पवार गटाकडून उमेदवारीची मागणी केली. त्याचप्रमाणे बहुजनांचे नेते म्हणून परिचित असणारे प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांनीही शरदचंद्रजी पवार गटाकडून उमेदवारीची मागणी केली. त्याचप्रमाणे ranjeetsingh naik nimbalkar यांच्या बाजूने 6 टर्म आमदार असलेले बबनदादा शिंदे हे आहेत, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांचे निकटवर्ती आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा अभिजित आबा पाटील असणार आहेत. नुकतेच शिवसेना शिंदे गटातून शिवसेना सोडलेले आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे यांच्या विरोधात 75,000हून अधिक मते घेतलेले संजय बाबा कोकाटे हे दोघे जण abhaysinh jagtap यांच्या बाजूने असतील. तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा जो भाग येतो त्यामध्ये मोहिते पाटील यांचा प्रभाव असलेला भाग आहे. त्यामध्ये सुद्धा मोहिते पाटील यांचे समर्थनार्थ जे लोक आहेत ते सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघातून abhaysinh jagtap यांच्या बाजूने असतील. त्यामुळे एकंदरीतच माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांचं पारडं कागदावर जरी जड दिसत असलं तरी विरोधकांचे प्राबल्य खूप मोठ्या प्रमाणात वाढले असल्यामुळे अभिजित आबा पाटील व संजय बाबा कोकाटे आणि मोहिते पाटील गट या तिघांच्यामुळे या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये abhaysinh jagtap यांना लीड मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि धनगर समाजाचे नेते म्हणून परिचित असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना उमेदवारी मिळाल्यानंतर ओबीसी नेते म्हणून माढा मतदारसंघात त्याची उमेदवारी चालण्याचीही शक्यता वर्तवली जाते. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व नेते महायुतीच्या बाजूला असताना दिसत आहेत, जसे की संजय मामा शिंदे हे अजितदादा गटाचे नेते व त्याचबरोबर रश्मिताई बागल यांनी नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर जयवंतराव जगताप हे सुद्धा भाजपमध्येच आहेत आणि नारायण आबा पाटील हे शिंदे गटाचे माजी आमदार आहेत. हे सर्वच नेते कागदावर जरी महायुतीकडे दिसत असले तरी नारायण आबा पाटील हे मोहिते पाटील गटाचे समर्थक आहेत. ते शरद पवार यांनाही मानतात. त्यामुळे नारायण आबा पाटील हे abhaysinh jagtap यांच्या बरोबर राहतील असेच आज तरी दिसून येते. तसेच abhaysinh jagtap यांनी स्वतःही या मतदारसंघात गावोगावी फिरून आणि मोठे कार्यक्रम घेऊन स्वतःचा एक प्रचंड मोठा चाहता युवा वर्ग आणि महिला वर्ग तयार केला. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा abhaysinh jagtap यांना लीड मिळण्याची शक्यता आहे.
परंतु येथेही धनगर समाज प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्याने याही ठिकाणी लक्ष्मण हाके मतदान मिळवण्यासाठी यशस्वी ठरू शकतात. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये रश्मिताई बागल यांच्या मकाई साखर कारखान्याची शेतकऱ्यांची बिले न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्याच्यावर नाराजी आहे आणि याच नाराजीचा फायदा शरदचंद्रजी पवार पक्षाला होऊ शकतो. त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजनेची अनेक दिवसांची मागणी या सरकारने पूर्ण केली नसल्यामुळे तोही मुद्दा यात आहे. त्या भागातील अनेक गावे हे पूर्णपणे शरदचंद्रजी पवार पक्षाकडे राहतील असेच आतापर्यंत तरी दिसून येते. त्याचबरोबर बारामती ॲग्रो सहकारी साखर कारखान्याला या भागातील मोठ्या प्रमाणात ऊस जात असल्यामुळे अनेक सभासद शेतकरी हे बारामती ॲग्रोचे सभासद असल्यामुळे रोहितदादा पवार यांचा सुद्धा करमाळा विधानसभा मतदारसंघावर पगडा आहे. त्यामुळे त्यांचे अनेक सभासद सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पाठीशी राहतील. त्याचबरोबर नुकतेच तानाजी सावंत यांचे बंधू यांनी पत्रकार परिषद घेऊन ranjeetsingh naik nimbalkar यांना आम्ही पाठिंबा देणार नाही आणि त्यांच्या विरोधात काम करणार आहे असं जाहीर केलंय. त्यामुळे करमाळा विधानसभा मतदारसंघातून abhaysinh jagtap यांना ranjeetsingh naik nimbalkar यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल यात काही शंका नाही. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मोहिते पाटील गट आणि उत्तमराव जानकर गट असे दोन प्रबळ गट अस्तित्वात आहेत. मोहिते पाटील यांना भाजपने उमेदवारी नाकारल्यामुळे मोहिते पाटील गट हा भाजपवर नाराज आहे. या गटात प्रामुख्याने मराठा समाज येतो आणि हा मराठा समाज अगोदरच भाजपवर चिडलेला आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते हे भाजपला मतदान करणार नाहीत आणि त्याचा फायदा abhaysinh jagtap यांना होणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येते. त्याचबरोबर उत्तमराव जानकर गटामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचे मतदान अधिक आहे. उत्तमराव जानकर यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी डावलल्यामुळे धनगर समाज मोठ्या प्रमाणात भाजपवर नाराज झालाय. उत्तमराव जानकर यांचे नाराज समर्थक हे भाजपच्या विरोधात मतदान करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यामुळेच या दोन्ही गटातील समर्थक हे abhaysinh jagtap यांच्या पाठीशी उभे राहतील. आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जी परिस्थिती होती त्याच्या बरोबर उलट परिस्थिती त्या मतदारसंघात निर्माण होऊ लागली. फक्त राम सातपुते यांचे कार्यकर्ते भाजपच्या बाजूने मतदान करतील, परंतु मोहिते पाटील आणि उत्तम जानकर या दोघांचे समर्थक abhaysinh jagtap यांच्या बाजूने उभे राहतील असा एकंदरीत अंदाज आता तरी दिसून येते. हे सर्व पाहता या मतदारसंघात नजीकच्या काळात ओबीसींची एक वेगळी वोट बँक निर्माण झाली असून लक्ष्मण हाके हेही येथे यशस्वी वाटचाल करतील असेही दिसून येत आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघांमध्ये प्रभुत्व असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार शहाजी बापू पाटील आहेत.
तसेच त्यांच्या बाजूने दीपक आबा साळुंके राष्ट्रवादीचे नेते आहेत. शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचा मोठा पगडा आहे. तर शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंके यांच्या पाठीशी प्रामुख्याने मराठा समाज आहे. अशी परिस्थिती सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या पाठीशी राहील आणि त्या गटाचे जवळपास 60% मतदान या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर मराठा मतदार हा आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. तो मतदार सुद्धा भाजपवर नाराज असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांचे उमेदवार abhaysinh jagtap यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होईल आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये सुद्धा abhaysinh jagtap यांना मताधिक्य मिळू शकते. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये abhaysinh jagtap यांच्या बाजूने शेतकरी कामगार पक्ष तसेच शरदचंद्रजी पवार गटाचे BR Gaikwad आणि जयमालाताई गायकवाड या प्रमुख नेते आहेत. सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ madha loksabha मतदारसंघात येतात. त्यापैकी सर्वप्रथम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील फलटण मतदारसंघातील उमेदवार ranjeetsingh naik nimbalkar हे असल्यामुळे फलटणमध्ये मतदारामुळे विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे. परंतु रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट व विद्यमान खासदार ranjeetsingh naik nimbalkar यांच्यावर नाराज असल्यामुळे त्यांचे मतदान हे abhaysinh jagtap यांना होईल यात काही शंका नाही. त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार यांना मानणारा एक गट आणि कैलासवासी सुभाषराव शिंदे जे शरद पवार यांचे निकटवर्ती होते त्यांना मानणारा एक गट या मतदारसंघामध्ये सक्रिय आहे आणि हा गट abhaysinh jagtap यांच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळे फलटण तालुक्यामध्ये दोन्ही उमेदवारांना समान मत पडण्याची शक्यता आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघाने प्रामुख्याने आमदार जयकुमार गोरे यांचा भाजपचा गट, त्याचबरोबर प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांचा गट आणि अजितदादा पवार यांचा गट असे तीन गट कार्यान्वित आहेत. यापैकी आमदार जयकुमार गोरे यांचा गट हा खासदार ranjeetsingh naik nimbalkar यांच्या पाठीशी उभे राहील आणि प्रभाकर देशमुख आणि अजितदादा पवार साहेबांचा गट हा abhaysinh jagtap यांच्या पाठीशी उभा राहील. माण खटाव विधानसभा मतदारसंघ लोकसभेमध्ये पहिल्यांदाच संधी मिळवत असल्यामुळे माण खटाव विधानसभा मतदारसंघातला बहुतांश मतदार हा abhaysinh jagtap यांच्या पाठीशी उभा राहील. abhaysinh jagtap यांनी अनेक सामाजिक कार्य कोविड काळामध्ये या भागात केले होते. तसेच विविध शाळांचे संगणकीकरण, अनेकांना वैद्यकीय मदत, पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये सक्रिय सहभाग अशी अनेक कामे केली असल्यामुळे माण खटावच्या जनतेमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यामुळे या मतदारसंघात साहजिकच abhaysinh jagtap हे प्रचंड मताधिक्य घेतील यात काही शंका नाही.
सर्व मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एकूणच या दोन सिंहाच्या लढतीमध्ये abhaysinh jagtap यांचे पारडे जड असल्याचे सध्या तरी चित्र दिसून येते. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अजूनही तुम्ही MaxMaharashtra channel subscribe केलं नसेल तर लगेचच करा.